करा किती काही करा, आयती खायची सवय लागलेली फक्त आयत.
कुणाला आयती खायची सवय लागली? कोण खाता आयतं सांगा ना. हा,
तू खातीन कोण खात?
मी आयतं खाते का?
मग
अहो आठ दहा दिवस झाले तुमचा काय तमाशा चाललाय आणि काय नाही. खरंच ना बायांच्या बाबतीमध्ये ना
काय तमाशा चालला?
सासरचे आणि माहेरचे लोक जर चांगले नसते ना, अशामध्ये नवरा नावाचा जो माणूस असतो का तो लईच चपट मारून घेतो बरं का. म्हणेन तसे वागायची, म्हणेन तसं ऐकायची. तासभरापासून बाबा आज बिगर प्याल्याची बडबड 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 चालू आहे. त्याच्यामुळं म्हणलं आज आहे ना खरं पिण्या मा दारू प्यायला सुरुवात केली त्याचं कारण आहे ना आज विचारणारच म्हणलं मी. आता आयतं खाती आयतं खाती, कोणचीच बाय आयतं खात नसते बरं का. हा मला दोन पैसे कमवायचं कामधंदा येत नाही एवढंच, नाही तर घरातलं धुणं भांडे स्वयंपाक लेकरांचं आवरणं घरं आवरणं पाणी लावणी भरणं एवढे कामं तर मी मला एक हात असून सुद्धा मी करते. पण सततचं मला टोमणं असतं, तू आयतं खाती तू आयतं खाती. आयतं बी खात नाही बरं का. मला दीड हजार रुपये हाताचा का ना संजय निराधारचा महिना भेटतो. वर्षातून एकदा तीन साडेतीन महिने मी सीजन काढते का नाही काढते, तेव्हा दिवसाची रात्र करावं लागते, तेव्हा कुठं माणसाला पैसा दिसतो.
कोण
आणि तुमच्या एकट्याच्याच याच्यावरती संसार उभा नाही झालेला. मी सुद्धा लेकर माझा वैष्णव एक वर्षाचा असल्यापासून आहे ना मी सीजन मा करते दरवर्षी उन्हाळ्यात.
काय तुम्ही उपयोग
माझ्यामुळं माझ्या लेकरांचे सुद्धा उन्हात तानामध्ये एवढे हाल होतेत ना की ज्याचं नाव तेच. आता एक तर पोरं मोठाले झाले त्याच्यामुळं, नाही तर एक एक वर्षाचे लेकरं घेऊन उन्हात तानात बसून तिथं लेकरांना असं ऊन लागायचं तर इकडून प- कापडं बांध तिकडून फडकं बांध, एवढ्या एवढ्या सावलीमध्ये पोरं बसव, मी भली उन्हात का बसाना. आणि काय नाही भूषण सांगत असते हो कमवायचं तुम्ही.
मग
हा काय लय बांधली सात ताळाची माडी जशी तुम्ही कमवलं काय ढेकळं.
साताळची मग जेवढं बांधता आलं तेवढं बांधलं मी.
काय बांधलं तुम्ही? नसतं दुष्काळी घर आलं तर काय बांधलं असतं हो?
काय दुष्काळी थोडीशी किती पैसे आले काय
हा किती आले म्हणजे जे दिलं त्याच्यात तर झालं ना, नाही तर पडक्या झाडक्या सापरातच राहत होते ना. काय आयतं खाती ना आयतं खाती.
बांधला. बडबड करू नको जादा.
बडबड मी करतच नाही, मी गप आहे म्हणून जास्त भांडणं वाढत नाही. नाहीतर मी असं घेण्या देण्याचा एखादा नवरा जर दारू प्यायला लागला तर अचानकच आ अचानकच हा हा सांगा.
ए ए हा हा, काय काय दारूचं नाव घेते तू? हा हा काय काय दारूचं नाव घेते का तू? हा तुला तुला हा तू काय दारूचं नाव घेते तू?
सोडा बर का, गपचिप सोडा.
काय दारूचं नाव घेते नंतर? हा आज काय इकडे थोबड तोंडे? हा आड खाली काय जादा आई झालं का दारू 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 तो टेन्शन पाहिजे दारू पितो मी. हा
कशाचं टेन्शन आहे सांग एकदाचं तोंड उघडून बाबा, कशाचं टेन्शन? मी काय तुला टेन्शन दिलं का?
हा
तुला दहा तोळे दागिने मागितले का? काय एखादी साडी मागितली? लग्न झाल्यापासून अजून गुंजभर सोनं नाही केलं का? कधी अजून सहाशे सातशे रुपयाची साडी सुद्धा नाही घेतली. काय टेन्शन आहे माझं? हा,
हा काय ते तुला त्या टेन्शन पाहिजे माझा मोबाईल गेला वीस हजाराचा. तुला टेन्शन पाहिजे मला वीस हजाराची पावती मोडावं लागली. तेवढंच म्हातारपणाला ठेवलं ते तेवढे पैसे मी.
माझ्या टेन्शन पाहिजे झालं का? ज्याने घेतला असेल त्याचं देव देव कधी पण वाटोळं करीन ना. मला काय वाटत होतं का, स्वप्न पडत होतं का तुळशीतली चावी घेईन कोणी, कुलूप उघडून घरातला मोबाईल नेईन कोणी?
हा हा
हा,
नाही तर मोबाईल दररोज दररोज संग राहतो तो ते ते
मी कधी मोबाईल हातात घेत नाही बाय नावं ठेवतात म्हणून.
हा नाव तुझा सांगा हटका सोडेल तुला.
मग मोबाईल गेला, झालं गेलं, काढले पैसे, सगळं झालं, त्याच्यातले पैसे काय सगळ्याच पैशाचा मोबाईल घेतला का? स्वतःचाच बाप मेलेला, अपघाती मेलेला, तीच पूजा घालून आलो ना बाकीच्या पैशाची. मग काय टेन्शन घेतल्यानंतर लगेच असे दारू प्यायची असते का? हा,
मग टेन्शन येणार नाही तर राहील का मला?
कुणाच्या तरी सांगण्यावरून वागत आहे तुम्ही, माझ्या सांगण्यावरून नाही. असं दारू पेलो आणि हे पेलो त्याच्यावरून नाही मी तुमचे व्हिडिओच काढत टाकत जाणार आहे.
काय सांगायचं मला काय धमकी देते काय?
धमकी देते काय म्हणजे? मग तुम्ही घेण्या देण्याचा आठ दहा दिवसापासून तमाशा लावलाय, तरी मी फक्त दोनच व्हिडिओ टाकलेले.
तमाशा नाही आता तर इथून पुढं तमाशा करणार तुला सांगतो. इथून पुढे लय तमाशा करीन. राहिली तर राहिली नाही तर गेली तर गेली, काय घेणं नाही मला तुझं.
तुकडे कुत्रं कसं दारात येते त्याला तरी कुणी असं जेवताना तुकडा टाकत, पण स्वतःला तेवढं सुद्धा कुणी टाकणार नाही.
अरे लय मला देणार आहे लय. तू काय आहे?
कोण कोण देणार आहे? हा, जेवण देते आणि मग जेवण लोकांचेच खायचे होते तर लग्नच कशाला करायचे?
लय जेवण देते मला लोक. हा
हे लेकरा बाळांना जन्मच कशाला द्यायचा?
कोण तू कोण सांगणार मला
हा, लोकांच्या तुकड्यावरच जगायचं ना मग.
जगाल? तू कोण सांगणार मला? अजून पण नीट बोला, तुला शिस्तीत सांगतोय. हा असं ना
ते बॉटन बीट तिकडे फे फे करायचं.
काय काय म्हणली तू?
काय नाही म्हणले मी, तिकडे झक मारायची.
हा हा काय काय म्हणली तू?
म्हणजे तुम्हाला मी विचारणार, शांत राहा बर का, शांत राहा, शांत.
काय म्हणली? काय म्हणली तू? हा काय म्हणली तू? हा.
इतका हलकट माणूस आहे ना. मग अशी पाच मिनिटापूर्वी मला मारलं बरं का, आणि नंतर लगेच मला माफ कर, आता नाही करणार असं, आता नाही करणार तसं, असं जन्मभराचं चालू आहे. जसं लग्न झालं ना तसं या माणसाचं असंच चालू आहे बरं का. आधी मारायचं, हाणायचं, स्वयंपाक केलेला फेकून द्यायचा, परत पाच दहा मिनटं झाले का परत हात जोडायचे, परत माफी मागायची, परत थोडंसं नीट वागलं का परत तसंच वागायचं. त्याच्यामुळं मी परत व्हिडिओ काढला बरं का. मगाशी मला चालू व्हिडिओमध्ये मारलं आणि परत लगेच हातपाय जोडायला लागलं, पाया पडायला लागला, आता नाही मारणार, आता नाही करणार. आणि आता बघा कसं झोपलं. म्हणलं परत पाच मिनटं व्हिडिओमध्ये बोलायचं की मी आता का असं करणार नाही, करणार असं म्हणणार नाही म्हणून. आणि बघा लगेच डोळे झाकून घेतले.
आता म्हणले होते ना? हा, मी जेवढं जेवढं तुम्ही खरं खोटं वागताय ना, मी सगळं सगळं रेकॉर्ड करून ठेवणार.
काय म्हणलो?
मला कोणच्या नातेवाईकाची घेणं देणं नाही आणि कोणच्या गावातल्या लोकांशी घेणं देणं नाही. असे व्हिडिओ टाकतील तसे व्हिडिओ टाकतील, ज्याच्या त्याच्या नशिबाचं ज्याचे त्याला माहिती. त्याच्यामुळे मला कोण काही नावं ठेवून काही.
टाक काय टाक टाक तुला काय करायचं टाक.
आता पाच मिनिटापूर्वी माफी मागत होते ना,
वराची माफी मागायची म्हणलो मी मी एवढा आहे तो माफी मागायला.
मला म्हणत नव्हते का? हां, म्हणले ना आता नाही करणार, माफ कर, आता नाही मारणार, माफ कर.
हां हां तो वागणं सोडायचंच नाही.
मी काय केलं?
मग
मी काय केलं?
तू जर उद्या नीट जर वागली तर मी काय लिहायला करीन?
मी काय वागते नीट? काय नाही वागत, काय नाही वागत.
मग तुझ्या हलगर्जीपणाने माझं इतकं मोठं टेन्शन आलेलं आहे ना,
मग आता कवर ते असं टेन्शनच धरून बसणार. हा,
ते टेन्शन पैसे दारू पिऊ राहिलो.
मला एवढं दुखतं, मला एवढं टेन्शन येतं, हा दोन पैसे कमवत नाही मी, काही नाही, मला एवढं टेन्शन येतं, मग मी पण दारूच प्यायला पाहिजे का?
ये ना मग देऊ आणू देऊ.
मी ना खरंच बघणार बघणार आणि कुठंतरी ना मी निघूनच जाणार आहे. पण दहा पंधरा दिवस कुठंतरी निघून गेलं का मग माणसाला माणसाची किंमत कळती. तसे माणूस डोळ्यासमोर असला का त्या माणसाची किंमत कळत नसती. कुठंतरी गेलं ना निघून रागाच्या भरामध्ये,
हा जाय जाय जाय.
तुमच्यामुळं नाही राहत मी. जायला एका मिनिटात एका सेकंदात जाईन, पण पोरांचा विचार येतो म्हणून जात नाही.
ए चल चल.
एवढं हलकट नवरा कोणाचाच नसन बरं का, खरंच ना लई.
आहे ना
मग असं खोटंच का बोलत आहे तू? भांडण झालं, मारलं की परत माफी मागायची, परत तसंच वागायचं.
आहे ना हलकट नवरा.
हा,
हम्म? लाड तर का? हा
मी ना तुमच्यावरून कॅमेराच हटवणार नाही. जवळ सुधरत नाही, जवळ सुधरून वागत नाही ना, मी असं तर वर येड्यावानी करेन. जर मला मरायची बारी जरी झाली ना तरी मी मागं हटणार नाही आता.
काय मर ना मर ना मर ना मर. झाड झाली काय जादा
लाज वाटायला पाहिजे दलिंदर माणसाला, पोरग बराबरीचं होत आले, कसं वागावा कसं नाही. हा, आजकालच्या लोकांना बायका भेटाना आणि असल्या पनवती छापांना भेटलं, जिथल्या तिथं संसार.
मला भेटली मला मला भेटली ना बास.
म्हणून अशी आई घालायची, म्हणून असं करायचं का येड.
ऐ ऐक ऐक काय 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 म्हण हा हा ये इच्छा आई घालून पिल्ल्याला म्हणती. नीट राय, नीट नीट बोलायचं काय नीट.
आणि तुला माफ बीप करायची दे सोडून.
मग आता व्हिडिओ मागाशी बंद केल्यानंतर मग कसं काय माफी मागितली ती?
कोणी मागितली?
हा बरं बस शांत म्हणे, माफ करा आता नाही करणार म्हणे.
हा हा
आ
जोपर्यंत ना मला माझे वीस हजार रुपये देत नव्हतो म्हणतो तोपर्यंत तुला माफ नाही.
कुठून देऊ मी कमवून?
कुठून आणायची बाई पावती मोडली मी त्यासाठी वीस हजार मोबाईलसाठी. मोबाईल तर गेला तर गेला, माझे म्हातारपणासाठी ठेवले होते तेवढे पैसे गेले माझे.
परत साचणारच नाही का वीस हजार रुपये कधीच?
हम्म.
हा मग असं वाईट मार्गाला लागून असं करायचं का?
आता वाईटच मार्गाला लागायचं आता.
मी जर पोरं घेऊन रागाच्या भर कुठं निघून गेले तर
गेली तर गेली, मला काय फरक पडतो?
बघा बर का.
हा काय भीक मागून खायचं, भीक मागून खाय, सगळं खाय, मला काय फरक पडायचं? मला काय लोक देणार नाही.
तुला आहे ना भाऊ कोणीतरी ना शिकवतय सांगतय, तुला कोणतरी गुरु आहे. तू एवढा येड्यावानी करीतच नव्हता. आधी लग्न झाल्यानंतर आहे ना दहा अकरा वर्ष करायचा बरं का, पण नंतर पोरगी झाल्यानंतर पोरगी वर्ष दीड वर्ष झाली का हे माणूस सुधारला होता. पण आता हे परत पहिल्या पावलावर पाऊल ठेवू राहिलं, परत येड्यावानी करायला लागले.
ते मोबाईल बंद करतो आता तो.
नाही करणार.
नाही व्हिडिओ जर परत जर गेलं ना सोशल मीडियावर सांगितलं ना माझी.
काय करन काय करन?
हां
टाकन मी टाकन उलट ते मला एकदम चांगलं माध्यम आहे. उलट एखाद्या बाईकडं असं चॅनल बिनल मोबाईल नसला का तशा आहे ना नवऱ्याच्या जाचाला कंटाळून आहे ना आत्महत्या करतात, कुठंतरी निघून जातात. मी याच्यापैकी काहीच करणार नाही. मी जे खरं आहे ते टाकत जाईन आणि कळून देईन कोणाला कोणाची कसं कसं वागणूक असते आणि कशी नाही.
काय मी देतो तुला फाशी इथं फॅनला, मी देतो ना फाशी तुला फॅनला इथं. हा
या माणसाचा आहे ना खरंच इतका राग येतो, इतका राग येतो ना. पण मी आता इथून पुढे ना हे जेवढं जेवढं तमाशा घालीन, जेवढं जेवढं तांडव करीन ना, एवढं सगळं सगळं आहे ना मी आता व्हिडिओमध्ये टाकणार आहे. मी गपच बसणार नाही.
ए टाक टाक.
तरी ना सकाळ संध्याकाळ दुपारी इकडून इकडून आलं, कामावून आलं, कामाचे बी मी म्हणत नाही. तीनशे चारशे रुपये कसं का व्हायना देतं, बाकीचे पैसे तिकडं दारू पित आहे का काय करते मी पण विचार करत नाही. ते बी काम असलं तर देतं, नसलं तरी असं घरात तंडत भांडत बसतं.